आणि आता बातमी आहे पुण्यातून. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील गर्भवती मृत्यू प्रकरणी राज्य सरकारचा अहवाल आज सादर होणार आहे. आरोग्य उपसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार अहवाल पोलीस आयुक्त कार्यालयात सादर करतील. तर महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर पुणे पोलीस आयुक्त कार्यालयात बैठक घेणार आहेत आणि या बैठकीत दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या संदर्भातला अहवाल सादर केला जाणार आहे. दरम्यान समितीच्या प्राथमिक निदर्शनास आलेल्या गोष्टी सरकारला कळवण्यात आलेल्या आहेत. दरम्यान पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवतीचा मृत्यू झाला होता आणि याचा ठपका रुग्णालयावर लावण्यात आला होता आणि त्यानंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर अनेक आंदोलनं करण्यात आली, निदर्शनं करण्यात आली. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील गर्भवती मृत्यू प्रकरण हे जास्त गाजलं, निदर्शनं करण्यात आली, आंदोलनं करण्यात आली, विरोध करण्यात आला आणि आज राज्य सरकारचा अहवाल सादर होणार आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर 4 सदस्य समिती जी आहे ती या सगळ्या संदर्भामध्ये नेमलेली होती आणि या समितीने सगळा अभ्यास करून म्हणजे त्याच्यामध्ये महानगरपालिकेचे आरोग्य प्रमुख असणाऱ्या मीना बोराडे देखील होत्या, राधाकिशन पवार जे आरोग्य विभागाचे उपसंचालक आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ही सगळी समिती जी आहे ती नेमलेली होती आणि त्यांना जो आहे तो या संदर्भामधला अहवाल द्यायला सांगितलेला होता.
जी जी जी
तो अहवाल आता पूर्ण झालेला आहे. राज्य सरकारला तो अहवाल दिला जाईल. त्याचबरोबर तो अहवाल जो आहे तो पुणे पोलीस आयुक्तांना देखील दिला जाईल आणि त्या अहवालाच्या अनुषंगाने नेमका गुन्हा कुणावरती दाखल करायचा, प्रशासनावरती करायचा, डॉक्टर घैसासवरती करायचा की इतर कोणी याच्यामध्ये दोषी आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायचा, हे सगळं जे आहे ते या अहवालाच्या निष्कर्षानंतर समजणार आहे. त्यामुळे नेमकं या अहवालामध्ये काय आहे आणि या अहवालामध्ये दिल्यानंतर कोणावर दोषी म्हणून कारवाई भविष्यामध्ये केली जाईल हे पाहणं महत्वाचं आहे.
जी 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 रोहन, पाहायला गेलं तर सुरुवातीलाच याच रुग्णालयाच्या प्रशासनानं आरोप फेटाळण्याचं काम केलं होतं, सारवासारव करण्याचं काम केलं होतं. आता हा अहवाल सादर होणार आहे, त्यानंतर संपूर्ण सत्यस्थिती बाहेर येईलच. मात्र हा अहवाल किती वाजता सादर होणार आहे?
साधारणतः 12:30 वाजेपर्यंत हा अहवाल जो आहे तो पुणे पोलीस आयुक्तांकडे ठेवला जावा आणि राज्य सरकारला यापूर्वी त्या अहवालामध्ये नेमके काय निष्कर्ष आहे, त्या अहवालामध्ये काय आहे हे कळवलेलं आहे.
जी
राज्य सरकारला कदाचित अहवाल जो आहे तो आतापर्यंत गेला देखील असेल, परंतु पुणे पोलीस आयुक्तांना 12:30 वाजेपर्यंत हा अहवाल जो आहे तो राधाकिशन पवार यांच्या मार्फत, जे की या सगळ्या समितीचे अध्यक्ष होते, यांच्या मार्फत समजेल आणि त्यानंतर सीपी ऑफिसकडून किंवा पुणे पोलीस आयुक्तांकडून जे ती संबंधितांवरती ती कारवाई केली जाईल असं चित्र सध्या तरी दिसतंय.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.